एकदा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. काल आपण फलटणच्या आठवडा बाजार दर रविवारी आपण फलटणमध्ये बघतो, त्याचं ठिकाण बदलल्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या, भाजीपाला विक्रेत्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या. त्याच्यावरतीच एक फलटणचेच नागरिक जे आहेत, फलटण तालुक्याचेच जे नागरिक आहेत, श्री प्रदीप झंझने, प्रजागट प्रमुख, यांच्या आपण एक प्रतिक्रिया घेणार आहे. नमस्कार झंझने साहेब.
नमस्कार.
आपण गेले अनेक दिवस आपल्या चॅनलवरती बोलताय, व्यक्त होत आहे, म्हणजे डीपीचा विषय असो, शेतकऱ्यांचा ऊस दराचा विषय असो, आणि आज काल आम्ही अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या की बाबा जागा बदलल्यानंतर कुठल्या समस्या तुम्हाला येत आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. तर तो आमचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सदा बघितलेला आहे. 20 ते 22 मिनिटाचा व्हिडिओ आहे. अनेक शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर तुमचं व्यक्तिगत मत काय आहे, हा प्रश्न आज आमचा तुम्हाला.
तुम्ही मंडईमध्ये जाऊन जे तिथे बसणाऱ्या शेतकऱ्यांच्या वगैरे ज्या मुलाखती घेतल्या ते अगदी एक नंबर काम केले तुम्ही आणि ते खरं विचारणं गरजेचं होतं. त्याबद्दल प्रगती चळवळ चॅनलचा आभार मानावं तेवढं कमी आहे की तुम्ही तिथं लोकांच्या वेदना आहेत, त्यांना त्रास होतोय तिथं, की ते खुश आहेत, मंडईची जागा बदलल्यामुळे ते आनंदात आहेत की दुःखी आहेत, थोडक्यात तुम्ही हे जाणून घेण्याचा तिथं जाऊन प्रयत्न केलाय. आता ह्याच्यामध्ये पूर्वी जी आहे ती मंडई कुठं भरत होती? आपल्या
तहसील कचेरीसमोर.
तहसील कचेरी समोर भरत होती. जागा अवढव्य होती, व्यवस्थित होतं. म्हणजे जे त्या शेतकऱ्यांच्या विक्रेते आहेत, जे भाजीपाला विक्रेते, शेतकरी म्हणू आपण नाही तर विक्रेते म्हणू, परंतु ते त्या ठिकाणी खुश होते असं त्यांच्या बोलण्यातून दिसत होतं. बहुतांशी मी तुमची जे संपूर्ण बाईट पाहिली त्याच्यामध्ये बहुतांश जे शेतकरी आहेत ते हेच सांगत होते की जागा आम्हाला तिथं व्यवस्थित आहे, आमचा धंदा तिथं चांगला होत होता. अगदी मंडई इकडे घ्यायचा ज्यावेळी निर्णय झाला त्यावेळी आम्ही सुद्धा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे जो संवेदनशील आहे आणि त्याच्यावरती प्रत्येकाच्या मत प्रतिक्रिया जाणून घेतल्या जातात. परंतु आत्ताचे आलेले जे नगरपालिकेचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहेत ह्यांचा बहुतेक काय त्या माणसांच्याकडे, आपण त्या माणसांचे सेवक आहोत, इथल्या फलटण शहरातील नागरिकांचे सेवक आहोत, हे त्यांना बहुतेक समजलेलं नाही अजून की आपण इथं कशासाठी बसलोय हे त्यांच्या लक्षात येईना अजून. तर त्यांना ते लक्षात आणून देण्याचं काम तुम्ही केलंय की लोकांना तुम्ही नगरपालिकेने जो निर्णय घेतला व तिथून ते नगरपालिका मंडई हटवण्याचा निर्णय का घेतला त्यांनी, ह्याच्यावर तुम्ही सुद्धा एक त्यांना त्यांची मुलाखत घ्या.
नक्कीच साहेब, आम्ही
त्यांना आधी ते मुलाखत दाखवा, शेतकऱ्यांच्या त्याच्यात विक्रेत्यांच्या त्या व्यथा दाखवा.
ओके.
हे तर काय हा काय राजकीय प्रश्न नाही,
ओके.
आणि त्याच्यामध्ये हा काय हे प्रश्न नव्हता, इतर काय जागा काय कशासाठी बदलली ती मला तर पडलेलं कोडच आहे ते. मी प्रश्न त्याच्यावर मांडलेला होता की जर जागा बदलायची असेल तर मुळात जुन्या ठिकाणी पहिली होती, बरोबर, त्याच्यानंतर ती इकडं आणली. मग एक तर ती जुन्या ठिकाणाहून का हलवली ह्याची कारणं काय होती हे मुख्याधिकाऱ्यांनी बघितली का?
बर.
बरं, तिकडं नेली, तिकडं नेण्याचं कारण काय होतं, तिथनं इकडं आणण्याची कारणं काय आहेत, ह्याला ठराव कायदेशीर झालेले आहेत का, ह्यांनी कशाच्या आधारावर निर्णय घेतला?
बर.
ह्यांनी मुख्याधिकारी तहसील कचेरी समोर ज्यावेळी मंडई भरत होती त्यावेळी तिथं एखाद्या रविवारी गेलेत का? तिथं शेतकऱ्यांना विचारलं का, बाबा तुम्हाला जर मंडई मी खाली नेली तर तुम्हाला ती सोयीस्कर होईल का, सोयीस्कर असेल का तुमच्यासाठी? बरं, नागरिकांना सुद्धा विचारलं पाहिजे जे भाज्या घ्यायला तिथं येत असतात, ग्रामीण भागातून येत असतात, शहरातील नागरिक असतात, त्यांना विचारलं का की तुम्हाला इथं सफिशियंट कुठं वाटतंय की बाबा इथं ठीक आहे की तिकडं ठीक आहे, कम्फर्टेबल कुठं वाटतंय तुम्हाला, हे विचारलं का तुम्ही? अरे 10-20 शेतकऱ्यांना विचारायला पाहिजे होतं, 10-20 नागरिकांना तिथं जाऊन विचारायला पाहिजे होतं. राजा किंवा मी म्हणतो एखादा प्रशासक, प्रशासक म्हणजे आज नगराध्यक्ष असल्यासारखे आपले मुख्याधिकारी, बरोबर, तर त्यांनी एखाद्या राजा जसा विचारतो ना आपल्या प्रजेला, बाबा तुम्ही कसं काय हे, तुम्हाला हे असं चालेल का आपण नियम केले तर, हा बदल केला तर, असं विचारायला पाहिजे जाऊन. त्यावेळी म्हणायचं तो उत्तम प्रशासक आहे. तर हे मुख्याधिकाऱ्यांना मी तर ह्या जे बदल केलाय त्या दृष्टीने मी तर तुमची मुलाखत पाहिल्यानंतर 0 मार्क देतो. त्याच्या तुमची मुलाखत घ्यायच्या अगोदर सुद्धा मी त्या एका ग्रुपवरती, ते सुद्धा आहेत त्या ग्रुपवरती मी एक जणांनी त्याच्यावरती प्रश्न उभा केला होता, तर त्याच्यावरती मी बोललो होतो, कारण ते पटण्यासारखं होतं की तुम्ही हलवताय का, हलवण्याची कारणं काय आहेत, तुम्ही मतं लक्षात घेतली का नागरिकांची, शेतकऱ्यांची, तर तुम्ही हलवा. म्हणजे नैतिकदृष्ट्याही कुठं ते मला व्यवस्थित दिसत नाही हलवलंय ते तिथून. बरं, कायदा हा नेहमी ज्यावेळी बनतो त्यावेळी नैतिकतेला धरूनच बनतो की योग्य काय ना अयोग्य काय. योग्य असेल तरच कायदा बनतो ना, अयोग्य कामासाठी थोडीच कायदा बनतो. मग इथं मुख्याधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाचा खरंच मी जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि लोकांना त्रास होऊ नये, निर्णय अजून बी त्यांनी तपासून पाहावा. तिथं जर कोणाला त्रास असेल तर खरंच तपासून पाहिला पाहिजे आणि नागरिकांना आपल्या काय चांगलं वाटतंय त्या ठिकाणचा तो निर्णय त्यांनी तो घेतला पाहिजे, अशी मी त्यांना नम्रपूर्वक विनंती करतो. अन्यथा आम्ही प्रजा गटाच्या वतीनं आम्हाला जेवढ्या तीव्र पद्धतीने आंदोलन करता येईल नगरपालिकेवर तेवढ्याच पद्धतीने आम्ही नगरपालिकेसमोर आंदोलन करू, लोकशाही मार्गाने आंदोलन करू.
एकंदरीत आपण शेतकऱ्यासाठी तळमळ व्यक्त करताय.
हो.
शेतकऱ्यांचा जो शेतमाल आहे त्याला दर मिळण्यासाठी रविवारचाच आठवडा बाजार अतिशय योग्य असतो. आठवड्यातनं एकदाच तो फलटणमध्ये येत असतो. त्याची जर गैरसोय होत असेल तर निश्चितपणे नगरपालिका आणि त्याच्या अधिकारी जबाबदार आहेत. आज आंदोलन करण्याची सुद्धा तुम्ही भाषा करताय, परंतु ह्याच्यामध्ये आज फलटणमध्ये सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधक असो ह्यांच्यामध्ये संवाद दिसत नाहीये. हा संवाद घडवून आणण्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळात प्रयत्न कराल का?
नाही, संवाद घडवून आणायला ते काय आमंत्रण द्यायचंय का कोणाला? हे बघा, मला काय कोणी आमंत्रण दिलंय का? मी धडपडतोय, मला खाज आहे चांगल्या कामाची, चांगली कामं व्हावीत म्हणून. मला चांगली कामं व्हावीत, लोकांची कामं व्हावीत. माझा काय इथं सत्ताधारी पक्ष बी शत्रू नाही, हे लोक आहेत त्यांच्यासाठी मी काम करतोय. आणि सत्ताधारी बी जे आहेत ते विरोधक असल्याशिवाय सत्ताधाऱ्यांचं विकासाचं काम योग्य होत नाही. त्याच्यामुळे विरोधक जो असतो, विरोधक जेवढा स्ट्रॉंग असेल तेवढा सत्ताधाऱ्याचं विकासाचं काम चांगलं होतं. ह्यासाठी सत्ताधारी सुद्धा नाराज नसला पाहिजे. ज्यावेळी विरोधक भांडतो लोकांसाठी त्यावेळी सत्ताधारी नाराज नसला पाहिजे. विरोधक हा त्यातल्या उणीवा जाणवून देत असतो आणि जे लोकांना दुःख होतंय, जो त्रास होतोय त्या जाणवून देत असतो. तर त्याच्यावरती सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. आणि ह्या हे जे प्रशासक आहेत निखिल मोरे साहेब, यांना जरा थोडंसं त्याच्यातून थोडंसं प्रबोधन त्यांचं केलं पाहिजे, त्यांनी बघितलं पाहिजे हे काय चाललंय.
ह्याच्यामध्ये जे शेतकऱ्याकडनं माल घेतात आणि ग्राहकाला विकतात अशी एक फळी काम करते.
काय म्हणला?
शेतकऱ्याकडून माल घेते आणि रविवारच्या बाजारपेठेमध्ये माल ती विकते आणि मध्ये खूप मोठा जो नफा आहे ती कमवणारी एक फळी आहे.
हो. हो. हो.
ही फळी जी आहे ती पूर्वीची जिथं बाजारपेठ भरत होती त्या ठिकाणीच बसत असते आणि जो स्वतः माल विकणारा शेतकरी फक्त रविवारचाच फक्त मार्केटमध्ये येत असतो, तो शेतकरी मात्र तहसील कचेरी किंवा आजूबाजूच्या ठिकाणी तो बसत असतो.
हो.
बसण्याच्या जागा असो, व्यापारी वर्ग ह्यांच्याशी होणारा जो विसंवाद आहे हा असो, ह्याच्यामध्ये एक दुवा म्हणून नेमकं कोण काम करेल फलटण तालुक्यामध्ये असं काही वाटतं का तुम्हाला?
मला असं वाटतंय सगळ्यात दुवा म्हणून जे आहे ते तुम्ही साधलेला आहे त्यातला, कारण हा दुवा कोणी साधलेला नाही, हा दुवा तुम्ही साधलाय आज की तुम्ही तिथं लोकांच्या भावना पोहोचवल्या, हाच दुवा आहे.
ओके.
आणि ह्या दुवावरती आता त्या निखिल मोरे साहेबांनी काम केलं पाहिजे, नाहीतर काय एवढं शिकून तरी फायदा आहे. म्हणजे जे आज तुम्हाला कळलं, तुम्हाला वेदना समजल्या, त्यावेळी तुम्ही गेला ना तिथं मंडईत, ते काम कोणाचं आहे? तुम्हाला पगार आहे का?
नाही, पगार नाही याच्यात, आपण एक निरपेक्ष भावनेने काम करतो.
मलाही काही पगार नाही, परंतु आपण भांडतोय ह्या विषयावरती.
नाही नक्कीच.
आज ते लोकांना, नागरिकांना, शेतकऱ्यांना त्रास होतोय, तर तो त्रास का होतोय ह्याचा अभ्यास मोरे साहेबांनी केला पाहिजे आणि तिथं जाऊन बसावं त्यांनी. नाही तर आम्हाला पुढचे आंदोलन, आम्हाला लोकशाही मार्गाने आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन तीव्र करणार आणि हकालपट्टीसाठी ह्यांच्या आम्ही निवेदन सुद्धा देणार.
आपली भावना तीव्र आहेत साहेब आणि शेतकऱ्यांसाठी निश्चितपणे आपण येणाऱ्या काळामध्ये तळमळीने काम करत असता. आंदोलनाची जी धार आहे तुमची, ती गेली सातत्यानं 15 वर्ष आहेच आणि शेतकऱ्यांच्या मालाला फक्त रविवारच्याच आठवडी बाजारामध्ये योग्य माल दर मिळत असतो. त्यांना जो माल आहे तो आणला की लगेच खपत असतो. त्यासाठी निश्चितपणे प्रशासनानं दखल घ्यावी की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक संदेश मी त्यांना देऊ इच्छितो. आपण इथून पुढेही अशा अनेक प्रश्नावरती काम करणारे प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी आपण नेहमी बोलत असता. इथून पुढच्या काळामध्ये आपण बोलणारच आहेत. आज आपल्या वेळात वेळ काढून तुम्ही आणखी पुन्हा आमच्या चॅनलसाठी वेळ दिला, खूप आभारी आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद. तुमचे फलटण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या, ग्राहकांच्या, व्यापाऱ्यांच्या वतीनं तुमचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.